Shri Swami Samarth. Deepdaya Vlogs तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. अलिबाग शहराच्या ईशान्येला जवळपास पंधरा किलोमीटर अंतरावर एक डोंगर आहे. या पहाडाची उंची जवळजवळ तीनशे पंच्याऐंशी मीटर असून माथ्यावर एक प्रसिद्ध शिवमंदिर आहे आणि ते म्हणजे श्री कणकेश्वर देवस्थान. माबगाव गावातून सुमारे साडेसातशे पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला हे दगडी शिवमंदिर पाहता येते. आम्ही मंदिराच्या पायथ्याशी प्रवेश केला आणि इथेच गाडी पार्क करून आम्ही चालायला सुरुवात केली. कणकेश्वर हे आंग्रे घराण्याचे कुलदैवत असल्याने त्याला विशेष महत्त्व आहे. रघुजी आंग्र्यांनी पायथ्याजवळील सागाव या गावाचे उत्पन्न कणकेश्वराची व्यवस्था पाहण्यासाठी देवस्थानाला मिळावे याकरता श्रीमंत माधवराव पेशवे यांच्याशी पत्रव्यवहार केलेला दिसतो. कार्तिकातील त्रिपुरा पौर्णिमा आणि माघ महिन्यातील महाशिवरात्रीच्या दिवशी कणकेश्वर देवस्थानात मोठा उत्सव साजरा केला जातो. कणकेश्वर हे जंगल आणि टेकड्यांमधील शांतता अनुभवण्याचे ठिकाण आहे. जर तुम्हाला अरबी समुद्राचे सौंदर्य, खांदेरीचा किल्ला तसेच संपूर्ण डोंगराळ प्रदेश पाहायचा असेल तर कणकेश्वरला नक्की भेट द्या.
श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे आणि आम्ही अलिबागमधील एक प्रसिद्ध शिवमंदिर जे डोंगरावर आहे कणकेश्वर इथे निघालो आहोत. दम लागलाय, पायऱ्या चढते तर तर जवळजवळ म्हणजे मी सेकंड टाइम आले तर इथे असं ऐकलंय की जवळजवळ दोन हजार वगैरे पायऱ्या आहेत. पायऱ्या म्हणजे असं चढायचं जास्त, चालायचं आणि थोड्या थोड्या अंतराने पायऱ्या, पण चढण खूप जास्त चढण आहे, त्यामुळे दम लागतोय. तर या प्रसिद्ध अशा शिवमंदिरात आम्ही चाललोय. तर आता सगळं सामान बरोबर घेतलेलं आहे आम्ही, बेल वगैरे. इथे बरीच दुकानं आहेत आजूबाजूला, छोट्या छोट्या बा हे घेऊन बसलेल्या आहेत बायका, पण मी येतानाच आणलंय आम्ही सगळं. तर आता आम्ही जातोय वरती, बघूया किती अजून वेळ लागतोय. आत्ता दहा मिनिटं झाली आम्ही चालायला स्टार्ट केलंय. तुम्हाला सांगते साधारण किती वेळ लागतो वरती जायला आणि मध्ये मध्ये दाखवते की आजूबाजूला काय निसर्ग आहे ते.
चलो.
आत्ता मी तुम्हाला इथे म्हटलं की इथे दोन हजार पायऱ्या आहेत, तर ते तसं नसून इथे फक्त साडेसातशे पायऱ्या आहेत, पण त्या पायऱ्या रुंद असल्यामुळे खूप जास्त चढाव आहे.
माझा ढेंग बाहेरच आहे.
मला आत्ताच चालता चालता समजले की एखादा धडधाकट माणूस विश्रांती घेत हा प्रवास दीड ते दोन तासात पूर्ण करू शकतो. जांभा दगडातील पायऱ्या कोरलेल्या असल्याने आणि रस्ता रुंद असल्याने काळजी करण्यासारखे काहीच नाही.
आम्ही आत्ताशी चढायला सुरुवात केली आहे. लोक मस्त दर्शन घेऊन खाली उतरतात. आठ देखील वाजले नाहीत अजून. हे लोक दर्शन घेऊन खाली चालले. हे बहुतेक लोक सकाळी सहालाच निघतात, तेव्हा ते आठ वाजता खाली उतरतात, कारण का ऊन उतरण्याच्या आधी आलं की बरं असतं.
मापगावहून चढताना टेकडीच्या मध्यभागी नागोबाचा टप्पा म्हणजे सापांचे ठिकाण आणि देवाची पायरी नावाची प्रसिद्ध पायरी दिसते.
रस्त्यात पायऱ्यात चढताना असे छोटे छोटे स्टॉल्स आहेत जिथे आपल्याला पाण्याची, सरबताची वगैरे सोय आहे. ज्यांचे उपवास असतात त्यांच्यासाठी पण इथे सगळी सोय आहे.
कारण असे म्हटले जाते की मंदिर आणि पायऱ्या बांधल्यानंतर देवाने स्वतः तेथे पाऊल ठेवले होते. गायमंडी म्हणजे गायीचे शिल्प, अरबी समुद्राचा किनारा, जवळील खांदेरी किल्ला आणि राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स म्हणजे आर सी एफ थळ युनिट देखील पाहता येते. तुम्हाला इथे एक ट्रेन पण दिसत असेल, जे आर सी एफ कंपनीला काही माल पुरवण्यासाठी ही ट्रेन रोज ये जा करत असते. तर मला अचानक ती दिसली आणि मी लगेच कॅमेरामध्ये ते कॅप्चर केलं.
तुम्ही या पायऱ्या पण बघू शकता, खूप उभ्या उभ्या पायऱ्या आहेत. म्हणजे चालायचं डिस्टन्स भरपूर आहे, चालायला मिळतं, पण खूप त्याला चढण आहे. आत्ताशी आम्ही अर्धा चढून आलोय, वीस मिनटं झाली, वीस पंचवीस मिनटं.
टेकडी आणि परिसर पाहण्यासाठी उत्तम आहे. डोंगराळ प्रदेश आणि टेकडीवरील जंगल पाहता येते.
हे बघ, फोटो काढायला पण खूप छान आहे.
आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की देवाची पायरी या टप्प्यापर्यंत आम्ही येऊन पोचलो आहोत. इथून साडेतीनशे पायऱ्या खाली खालून चढून आलोत आणि पुढे तितक्याच पायऱ्या मला वरती चढायच्या आहेत. असे म्हटले जाते की मंदिर आणि पायऱ्या बांधल्यानंतर देवाने स्वतः तेथे पाऊल ठेवले होते.
सगळ्यात मोठी चढण आहे ते. आता मी ऑलमोस्ट कणकेश्वर वरला वरती पोहोचलो आहोत. ही I think he last कमान असेल.
तर खूप चढून जो एक तास होऊन गेला आम्ही चढतोय. म्हणजे आम्ही थोडं थांबत बसलो नाही, पण थांबत थांबत रिलॅक्समध्ये चढतोय, कारण प्रॅक्टिस नसल्यामुळे हळुवारपणे आमचं चाललंय. इकडे लगेचच ही एक पोखरण हिला म्हणतात, तिथे काही मुलं स्विमिंग करतात.
रघुजी आंग्र्यांचे दिवाण गोविंद शेठ रेवादास दलाल यांनी कणकेश्वर मंदिराची पुष्करणी आणि पायऱ्यांचे काम स्वखर्चाने इसवी सन सतराशे चौऱ्याहत्तर जूनच्या सुमारास केल्याची नोंद आढळते. हे माधवराव हरी फडके, रघुजी आंग्रे असे अनेक मान्यवर कणकेश्वरला दर्शनासाठी आलेल्याच्या नोंदी सापडतात. तुम्हाला असं वाटत असेल ना की ही हा गाईचा स्टॅच्यू आहे, पण नाही, खरीखुरी गाय तिथे त्या स्टॅच्यूजवळ बसली आहे. दगडी ब्रह्मकुंडाच्या अलीकडे पालेश्वर नावाचे छोटेसे शिवमंदिर आहे. या ठिकाणी श्री शंकराला फुले न वाहता पाने वाहण्यात येतात. हे या ठिकाणचे खास विशेष. एका आख्यायिकेनुसार कनकासूर नावाच्या राक्षसाने येथे महादेवाचा जप तप केले आणि वर म्हणून त्याच्याशी द्वंद्व करण्याची संधी मागितली. हे द्वंद्व अनिर्णित राहिले. प्रसन्न झालेल्या शंकराने कणकासुरा दैत्याला उद्धार करणारा वर मागण्यास सांगितले. त्याप्रमाणे या राक्षसाने डोंगरावर शंकर आणि कणकासूर या दोघांचे वास्तव्य असावे असा वर मागितला. शंकराने राक्षसाला पालथे पाडण्यास सांगितले व त्याच्या पाठीवर यज्ञ केला. यात कनकासुराचा भस्मसात होऊन त्याला मुक्ती मिळाली व हे स्थान कणकेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले, अशी ही कहाणी.
हे आम्ही पोचलेलो आहोत कणकेश्वर मंदिराजवळ. हा परिसर तुम्ही मंदिराचा पाहू शकता. खूप छान वाटतंय. वरती आल्यानंतर थंड वाटायला लागलाय आणि का वारा यायला लागलाय ना आता, त्यामुळे मस्त वाटतंय. आता बहुतेक मंदिरात गर्दी आहेच खाली, तर आता आम्ही लाईन मधूनच जावं लागणार आहे. तर बघूया.
डोंगराच्या शिखरावर पोचल्यानंतर आपल्याला दिसते ते पश्चिमाभिमुख कणकेश्वर मंदिर आणि त्याच्या मागील बाजूला असलेली दक्ष दगडी अष्टकोनी पुष्करणी. पूर्ण भरल्यानंतर या पुष्करणीच्या वर्तुळाचा व्यास जवळजवळ एकतीस मीटर असतो. मंदिराचा विन्यास तारकाकृती असून शिखरावर आमलक आणि कळस दिसतात. धुळे जिल्ह्यातील लिंपणगाव मंदिराप्रमाणेच इथेही अठ्ठावीस कोन असलेले बांधकाम दिसते. त्यापैकी बावीस कोन हे बाहेरील बाजूस असून सहा कोन आत लुप्त झालेले दिसतात.
हे मंदिराचा बेस दगडी आहे, वरचं बांधकाम नवीन वाटतंय.
इथे मंदिर परिसराची छोटी छोटी हॉटेल्स पण आहेत, जेणेकरून तुमची नाश्त्याची, चहाची सोय केलेली आहे. कारण का एवढं चढून आल्यानंतर माणसात एनर्जी अशी फारशी उरतच नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी, ज्यांचे उपवास वगैरे नसतात त्यांच्यासाठी चहा नाश्त्याची छान सोय इथे आहे. तर चप्पल स्टँड आम्ही शोधतोय. इथेच कुठेतरी त्या लोकांनी अशाच चपला काढल्यात, तर आम्ही शोधतोय चप्पल स्टँड कुठे आहे. हे मंदिरासमोरचं तुळशी वृंदावन आहे आणि ही मोठी अशी दीपमाळ आहे.
आपण खडा बोला ना.
तर आपण मंदिर मंदिरात एंट्री करणार आहोत. हे गणपतीचं मंदिर आहे इथे छोटास. गणपतीला पाया पडून आतमध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. कोनाकृती छत असल्याने गर्भगृहात केलेला ओम नमः शिवायचा जप आणि घंटेचा निनाद मनात घर करून राहील असा निनाद तो. गाभाऱ्यात गेल्यानंतर सहा पायऱ्या खाली उतरून स्वयंभू शिवस्वरूपाला चांदीचे लिंग, मुखवटा आणि फणाधारी नागाचे चांदीचे छत्र आहे. शिवाच्या पूजेला जे काही सामान लागतं म्हणजे बेल किंवा धोत्र्याचं फूल आणि गोकर्ण, जी काही फुलं लागतात ते आम्ही सगळं घेऊन गेलो होतो. शंकराच्या पिंडीवर पाणी आणि दूध वाहून आम्ही पूजा केली. आज दुसरा सोमवार असल्यामुळे काळ्या तीळ वाहायचे होते, त्यामुळे ते वाहून आणि शंकराच्या पिंडीचा आशीर्वाद घेऊन आम्ही गाभाऱ्यातून बाहेर आलो.
एक ते दीड तास वरती चढून गेल्यानंतर जे शंकराच्या पिंडीचं दर्शन झालं, नंदीचं दर्शन झालं, ते म्हणजे खूप समाधान देणारं होतं. म्हणजे आमचा सगळा थकवा निघून गेला. आम्ही थोडा वेळ मंदिराच्या गाभाऱ्यात बसलो, शिवलीलामृताचं वाचन केलं आणि मग आम्ही बाहेर आलो तर तिथे एक म्हणजे एक जोडपं, एक मावशी काका, म्हणजे प्रसाद सर्वांसाठी त्यांनी आणला होता आणि ते सगळ्यांना तो प्रसाद आणि ते दूध ते देत होते. याच मंदिराच्या परिसरात अनेक छोटी दगडी मंदिरे आहेत. रचनेवरून ती पेशवेकालीन मंदिरे असावीत असे वाटते. रामेश्वर, राम सिद्धिविनायक, माणकेश्वर, कुंडेश्वर अशीही देवस्थाने आहेत. कृष्ण बलराम मंदिर, विष्णू लक्ष्मी मंदिर आणि विविध धर्मशाळाही आहेत. त्यापैकी एक धर्मशाळा मुंबईतील फडके गणपतीशी संलग्न आहे. झिराड करून येणाऱ्या वाटेवर पात्रुबाई देवीचे मंदिर आहे आणि पश्चिमेकडे थक्क करणारा देखावा इथून पाहता येतो. अशा तऱ्हेने आम्ही कणकेश्वर मंदिराचे दर्शन घेऊन तिथला आजूबाजूचा परिसर व्यवस्थित बघून इतर लहान छोटी मोठी मंदिरे बघून परतीच्या प्रवासाला लागलो आणि हळूहळू पायऱ्या उतरू लागलो. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा एवढी गर्दी नव्हती, पण आम्ही आता जेव्हा उतरतोय तेव्हा तुम्ही ती गर्दी पाहू शकता. खूपच गर्दी आहे. खूप भाविक श्रद्धेने वरती मंदिरात जाण्यासाठी निघालेले आहेत. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या दीपदया व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. एन्जॉय!